झाल्या होत्या का? तर एप्रिलचा हप्ता त्यांना उशिरा जी आहे ती मिळत चाललेला होता. मात्र ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले असून लाडक्या बहिणींना मे हप्त्याची तयारी लवकर पूर्ण करून आता लवकर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. चेकवरती सही झालेली आहे, काळजी करू नका. मात्र आता कोणत्या सतरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येत आहेत त्या सतरा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तसेच कोणत्या बँकेत पैसे येणार ते देखील सांगणार आहे व मेचा हप्ता आता सर्वात आधी मिळवण्यासाठी काय करायचे काम करा म्हणून सरकारने सांगितलं आहे. ते काम जर तुम्ही पूर्ण नाही केले तर मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता लवकर मिळायचा नाहीये, मग मे महिन्याच्या शेवटी मिळू शकतो. त्यामुळे कोणते काम सरकारने करायला सांगितले ते देखील पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन मिनिटं वेळ काढून तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुमचा देखील मोठा फायदा होईल. तुम्हाला सर्व काही माहिती पाहायला मिळेल की आमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार, सतरा जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आहेत, कोणत्या बँकेत हे पैसे जमा होणार आहेत, सर्व काही पाहायला मिळणार आहे. फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब केले की तुम्हाला लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. आता काय बातमी सरकारने दिलेली आहे, लाडक्या बहिणींना आता काय खुशखबर आलेली आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर झालेला असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. एप्रिलचा हप्ता आता उशिरा मिळाल्यामुळे बहिणी नाराज झालेल्या होत्या. इथं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की आता बहिणीची तीच नाराजी दूर करण्यासाठी आता सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. होय, आता सरकारने मोठे पाऊल उचलले आहे ते म्हणजेच की आता मे महिन्याच्या हप्त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आता कोणत्याही क्षणी पैसे येतील. मात्र सरकारने आता जिल्हे तर जाहीर केलेले आहेत, त्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. मात्र सर्वात आधी लाडक्या बहिणींनी एक काम करावं लागणार आहे असं देखील राज्य सरकारकडून माहिती आलेली आहे. ते कोणतं काम आहे ते सांगणार आहे. अन्यथा ते काम जर पूर्ण नाही केलं तर तुम्हाला फक्त पाचशे रुपयाचा हप्ता मिळेल किंवा एकदम महिन्याच्या शेवटी हप्ता जे आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता एप्रिलचा हप्ता तुम्हाला उशिरा उशिरा मिळालेला होता, त्यामुळे तुम्ही नाराज झालेला होतात. मात्र आता ती नाराजी तुमची दूर करण्यासाठी राज्य सरकारचे मोठे पाऊल आहे. थेट रक्कम ही तुम्हाला दिली जाणार असून तुमच्या बँक खात्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये दिलेल्या माहितीनुसार कोणत्या क्षणी आता पैसे येणार आहेत, त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप होतील त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, आपण पाहूयात. तर आता लक्ष द्या, इकडे आपण जिल्ह्यांची नावे पाहत आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सरकारचा निर्णय जाहीर झालेला आहे. थेट या जिल्ह्यात आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता इकडे बघू शकता राज्याचे मुख्यमंत्री साहेबांचा इकडे फोटो दिसत असेल. मुख्यमंत्री साहेबांनी आता भाषणावेळी एक मोठी खुशखबर दिलेली आहे. बघू शकता यांचं हे भाषण जे आहे ते कालच झालेलं आहे, म्हणजे आता काही तासापूर्वी झालं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. याच वेळी मोठा निर्णय देखील आता लाडक्या बहिणींसाठी घेण्यात आलेला आहे. आता जिल्ह्यांची नावे देखील सांगण्यात आलेली आहेत. तीन याद्या आता जाहीर झालेल्या असून आता सरकार तीन हजार रुपये काहींना देणार आहे, पण हे काम करा. तसेच तुम्हाला आठशे तीस रुपये देखील मिळतील. आठशे तीस रुपये वाटपाच्या सूचना मिळालेल्या असून आठशे तीस रुपये ही गॅस सिलेंडरची रक्कम लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तीन याद्या म्हणजे आता काहींना एक हजार पाचशे तर काहींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. मात्र एक हजार पाचशे ऐवजी मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपये पाहिजे असेल तर हे छोटंसं काम तुम्हाला करावं लागणार आहे. खूप छोटंसं काम आहे ते तुम्हाला सांगतो, ते पूर्ण होताच तुम्हाला जास्त रक्कम शंभर टक्के मिळेल व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळतील. मात्र ते कोणतं काम आहे ते पुढे सांगणार आहे, त्याकरिता फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार बघू शकता, तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता सरकार तीन हजार रुपये देणार आहे, पण हे काम आता तुम्हाला लवकर करायचं आहे. आठशे तीस रुपये देखील वाटपाच्या सूचना मिळालेल्या आहेत. तसेच आता गॅस सिलेंडरची रक्कमही मिळणार असून जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता पहिल्या यादीमध्ये तेहतीस लाख महिला आहेत, त्याच्यात नाव आलं तर तुम्हाला तीन हजार मिळतील व मेचा हप्ता सर्वात आधी मिळेल. तसेच सरकारने दोन सूचना जारी केलेल्या आहेत, तर आता त्याचं जर तुम्ही पालन केले तर तुम्हाला चांगला लाभ मिळेल, अन्यथा पैसे मिळणार नाहीयेत. आता हा चांगला दिलासा जर पाहायला गेलं तर आता पहिली यादी तेहतीस लाख महिलांची आहे. तेहतीस लाख महिलांमध्ये तुमचं नाव जर सरकारने घेतला तरच तुम्हाला जे आहे ते तीन हजार रुपये मिळणार आहेत, अन्यथा दुसऱ्या यादीत तुमचं नाव आलं तर फक्त एक हजार पाचशे मिळतील. त्यामुळे तुम्हाला तेहतीस लाख महिलांच्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगणार आहे, व्हिडिओ बघत चला. कारण तेहतीस लाख महिलांमध्ये नाव घेतलं तर तुम्हाला सर्वात आधी कोणत्या क्षणाला आता पैसे येऊन जातील व तीन हजार रुपये शंभर टक्के मिळतील, गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील. मात्र त्यासाठी या यादीमध्ये नाव येणं गरजेचं आहे. सरकारने नवीन नियम आणलेला आहे. या यादीत नाव आणण्यासाठी तुम्हाला काय करायचं ते सांगतो, जेणेकरून पहिल्या टप्प्यात सर्वात आधी तीन हजार रुपयांची रक्कम तुम्हाला मिळून जाईल. तर पुढे बघू शकता जिल्हे आलेले आहेत. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात. कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता आता वाटप सुरू होत आहे, सरकारने कोणते जिल्हे सांगितले आहेत त्याबाबतचे अपडेट आता सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे लक्ष देऊन आता व्हिडिओ बघत चला. यामध्ये जर विचार केला तर आता पहिला जिल्हा देखील आहे लातूर. लातूर जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर याच लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे रुपये काहींना मिळणार आहेत, प्लस तीन हजार रुपये काही लाडक्या बहिणींना सरकार देणार आहे. मात्र तुम्हालाही एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये पाहिजे असेल तर एक काम देखील करायचं आहे, ते पुढे सांगणारच आहोत. तर लातूर जिल्ह्यामध्ये आता डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही डीबीटी प्रक्रिया पूर्ण होताच लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता जे आहे ते वर्ग केले जाणार आहेत, हे पैसे आता देण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी नसावी. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता काळजी करायची नाहीये, पैसे वाटप आता सुरू होत आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कारण जिल्ह्यांची नावे सांगत आहे. यामध्ये तुमचा देखील जिल्हा असेल तर तुम्हाला हप्ता मिळून जाईल. आता कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. पहिला जिल्हा आहे सतरा जिल्ह्यापैकी तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तशी ही रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. ही रक्कम आता येणार आहे, त्यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हा एक चांगला दिलासा आता मिळणार आहे. आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगायची आहेत, तर त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी सरकारने जाहीर केलेली आहे, ती देखील आपण पाहूया.
तर इकडे बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता तीन विभागामध्ये सरकार आता पैसे वाटप करत आहे. यामध्ये सतरा किंवा अठरा जिल्हे जाहीर झालेले आहेत. आता त्यामध्ये वाटप सुरू होत असून आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर त्यामध्ये वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर कोणत्याही क्षणी पैसे येतील, तुम्हाला मेसेज येतील. मेसेज येताच पैसे आणण्यासाठी तुम्ही जा बँकेत हे पैसे येणार आहेत. आता कोणत्या बँकेत सरकार सर्वात आधी पैसे सोडणार आहे त्या बँकांची नावं देखील सांगून टाकतो, जेणेकरून त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्ही लगेच समजून जायचं की आज आपल्या बँकेत पैसे येणार की उद्या बँकेत येणार ते कळून जाईल. कारण सरकार आता कोणत्या बँकेत आज पैसे सोडणार आहे का उद्या सोडणार आहे ते तुम्हाला सांगतो. आता चार बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे हे पैसे मिळणार आहेत. तर त्या कोणत्या बँक आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये तीन विभागामध्ये अठरा जिल्हे आहेत. आता सरकारने अठरा जिल्हे जाहीर केलेले असून त्यामध्ये वाटप केले जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तुमचा जिल्हा असेल तर खुशखबर म्हणजे आता या ठिकाणी बघू शकता, काहींना तीन हजार रुपये सरकार देणार आहे. त्यासाठी एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असेल तर काळजी करू नका, मे महिन्याचा हप्ता तीन हजार रुपये मिळून जाईल. मात्र आधार कार्ड तर सर्वांकडे असतं, आता तुमच्याकडे देखील असेल तर व्हिडिओ बघत चला, मोठा फायदा तुमचाच होऊन जाईल. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तर आता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून जास्त रक्कम मिळेल व आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत व कोणत्या बँकेत पैसे येत आहेत ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार यामध्ये बँकांची नावे देखील आलेली आहेत. त्यानुसार एक लिस्ट देखील आलेली असून आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिली यादी एक आलेली आहे, इकडे बघू शकता, व दुसरी यादी एक आलेली आहे. यामध्ये पहिल्या यादीमध्ये तीन हजार रुपयांची रक्कम आहे, तर दुसऱ्या यादीमध्ये एक हजार पाचशे रुपयांची रक्कम आहे. आता इकडे तुम्ही वरती बघू शकता, सविस्तर माहिती आहे. पहिल्या यादीत तीन हजार रुपयांची रक्कम व दुसऱ्या यादीत एक हजार पाचशे रुपयांची रक्कम. आता पहिल्या यादीमध्ये तेहतीस लाख बहिणींची नावं सरकार घेत आहे. तुम्हाला व्यवस्थितपणे समजण्याकरिता ते दाखवत आहे. बघू शकता, पहिल्या यादीत तेहतीस लाख महिलांची नावं सरकार घेत आहे. आता ह्या तेहतीस लाख महिलांमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला किती रुपये मिळणार, तर तीन हजार रुपये मिळणार. तर इकडे बघा, आता हे तुम्हाला मिळणार तर शंभर टक्के आहेत. हे काम करून घ्या, कोणतं काम आहे पुढे सांगणारच आहे. आता तीन हजार रुपये मिळणार तेहतीस लाख महिलांच्या यादीत नाव आलं तर. आता दुसरी एक यादी आहे, यामध्ये आता चौवेचाळीस लाख महिलांचे नाव असता सरकार घेणार आहे. आता पहिला टप्पा चौवेचाळीस लाख महिलांच्या यादीत होणार आहे, त्यामुळे हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. तर आता लक्ष देऊन बघत चला. तर इकडे बघू शकता, ही आता चौवेचाळीस लाख महिलांना जी आहे ती एक हजार पाचशे रुपयांच्या रकमेची यादी आता पाहायला मिळत आहे. तर तेहतीस लाख महिलांची तीन हजार रुपये अशा रकमेची ही यादी पाहायला मिळत आहे. तर आता तुमचं नाव तीन हजार रुपयांच्या रकमेच्या यादीत येणं गरजेचं आहे. आता मुख्यमंत्री साहेबांनी तुमचं नाव याच्यामध्ये घेतलं तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता याचं कारण देखील मिळण्याचं सांगणार आहे, मात्र आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड जवळ ठेवा, कोणत्या क्षणी आता कामी येणार आहे. आधार कार्ड असेल तर आता आहे का नाही कमेंटमध्ये सांगत चला. आता व्हिडिओ लक्ष देऊन बघा, दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, तो फायद्याचा आहे. कारण आता एक हजार पाचशे ऐवजी आता इकडे बघा किती एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे. कारण दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर पुन्हा काहीच करता येणार नाही, पुन्हा एक हजार पाचशेच मिळतील. मात्र तिसऱ्या पहिल्या यादीमध्ये जर नाव आलं तर तीन हजार मिळणार आहेत. आता पहिल्या यादीत नाव तुमचं शंभर टक्के येईल, फक्त व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता ही चांगली रक्कम येणार आहे. तेहतीस लाख महिला आता यामध्ये सरकार घेत आहे. आता शीख सरकारने दहा लाख महिला घेतलेल्या आहेत, अजून बऱ्याच जणांची नावं घ्यायची आहेत. तुमचं देखील नाव सरकारने घेतल्यावर चांगला दिलासा मिळेल. तर चला आता नाव येण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो. तर त्यासाठी एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असेल तर तुम्हाला काय करायचे ते सर्वात आधी तुम्ही जर चे आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करून आधीच ठेवलेला असेल तर मग काय काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. मात्र आधार कार्ड मोबाईल नंबर तुमचं लिंक नसेल तर सर्वात आधी लिंक करायचं आहे. आता एवढं जर लिंक होतात तुमचं पहिलं काम झालेलं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. आता फक्त एक दुसरं सोपं काम राहिलेलं आहे, ते एक पूर्ण होताच लगेच तुम्हाला तीन हजार रुपयांच्या यादीमध्ये सरकार तुमचं नाव घेईल व तुम्हाला तीन हजार रुपये मिळून जातील. दुसऱ्या यादीमध्ये एक हजार पाचशे रुपयाची रक्कम सरकार देणार आहे, त्यामध्ये तुमचं नाव येणार नाहीये. तर लक्ष असू द्या, आता पहिलं काम कोणतं आहे ते सांगितलं आहे, तेवढं पूर्ण करा. अजून आता दुसरं एक छोटंसं काम आहे, ते ह्याच्यापेक्षा सोपं आहे, ते घर बसल्या होऊन जातं. तेवढं एक काम झाल्यानंतर पुन्हा नाव ह्याच्यामध्ये शंभर टक्के येणार. ते काम आता पुढे सांगणार आहे. तर इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार चार बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत. तर या ठिकाणी बँकांची नावे सरकारने आता डायरेक्ट जाहीर केलेली आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिली बँक आहे S B I. S B I he bank मोठी प्रसिद्ध बँक आहे. या ठिकाणी देखील बऱ्याच महिलांचे बँक खाते आपल्याला हे पाहायला मिळत आहे. यामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता कोणत्या क्षणी एक हजार पाचशे किंवा तीन हजार रुपयांच्या यादीत नावाला तीन हजार रुपये हा तुम्हाला हप्ता मिळून जाईल. ही तीन हजार रुपयांची रक्कम टोटल तुमच्या बँक खात्यात मिळून जाईल. मात्र एवढंच नाही तर सरकार आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील तुमच्या बँक खात्यात देणार आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी काम लगेच करून घ्या. ते काम कोणतं आहे तुम्हाला सांगतो, जेणेकरून आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे मिळून जातील. ते पहिलं काम तुम्हाला करायचं आहे सर्वात आधी म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरी भागात जायचं आहे. आता काही जण कसं राहतात, गावाकडे राहतात. इकडे बघा, गावाकडे काही जण राहतात तर काही जण शहराकडे राहतात. एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल तरी काळजी करू नका, शहराकडे राहत असाल तरी काळजी करू नका. कालच पेपरमध्ये बातमी आलेली आहे, त्यामध्ये सांगितलं आहे की आता सरकारने गॅस सिलेंडर वाटपाकडे अधिक लक्ष दिलेलं आहे, अधिक भर दिलेला आहे. त्यामुळे आता सर्वांनाच गॅस सिलेंडरचे पैसे मिळून जातील. किती रुपये? आठशे तीस रुपये. त्यासाठी फक्त एक काम करावं, सर्वजण आठशे तीस रुपये मिळून घ्यावं, शेजारी आसपासच्या लोकांना देखील सांगा. तर पहिलं काम कोणतं आहे तर इकडे बघू शकता. पहिलं काम म्हणजे तुम्हाला सर्वात आधी तुमच्या आसपासच्या गावामध्ये किंवा शहरी भागात जायचं आहे. तुम्हाला जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. कसं आहे, बऱ्याच जणांचे गॅस सिलेंडर हे पुरुषाच्या नावावरती आहेत, तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. पहिलं काम झालं, महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर केल्यानंतर तुम्हाला त्याची जी काय कागदपत्र आहेत ती पूर्ण त्यांच्याकडे द्यायची आहेत. ते तुम्हाला सांगतील काय काय लागतं. त्यानंतर जसा पात्र ठराल तशी रक्कम तुम्हाला मिळेल. आता हे पहिलं काम झालं. दुसरं काम काय आहे, आधार कार्ड एक असणं गरजेचं आहे. आधार कार्ड याच्यासाठी लागणार आहे. आधार कार्ड व मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. एवढं लिंक झालं की काळजी करू नका, तुमचं दुसरं पण काम झालं. जसं पात्र ठरणार, सरकारने तुम्हाला लगेच पात्र केलं तर तुम्हाला कोणत्याही क्षणाला आठशे तीस रुपये मिळतील. एकदा नाही तर तीनदा मिळणार आहेत. वर्षातून तीन वेळेस रक्कम ही आठशे तीस रुपयांची सरकार देणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण ही चांगली रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केली जाणार आहे. तर चला आता मेचा हप्ता सरकार कोणत्या जिल्ह्यात सोडणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण नावे पाहूयात.
आलेल्या माहितीनुसार आता इकडे बघू शकता, महत्त्वपूर्ण बातमी दिलेली आहे. आता कोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत आहे ते नावे पाहत आहोत. यामध्ये जर विचार केला तर चार बँकेत सर्वात आधी पैसे येत आहेत, एस बी आय, तसेच दुसऱ्या क्रमांकाचं आहे पोस्टात. आता एस बी आय पाहिलं, ज्यांचं पोस्टात खाते आहे काळजी करू नका, सर्वात आधी रक्कम पोस्टात देखील सोडण्यात येणार आहे. पोस्टात देखील जे काय पैसे असतील ते मिळणार आहेत. मात्र तुम्हाला एक देखील सांगणार आहे, तीन हजार रुपये कोणाला देणार आहे ते देखील तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ बघत चला. आता पोस्टात जर तुमचं बँक खातं असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता तुम्हाला थेट लाभ सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तुमच्या देखील बँक खात्यात मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी येणार आहे. मेसेजकडे लक्ष द्या, कारण आता मे महिन्याचे दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. सरकारने आता महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. कोणत्या क्षणी आता मे महिन्याचे पैसे हळूहळू वितरणाला आता सुरुवात होणार आहे. यामध्ये पोस्टात देखील पैसे येणार आहेत. आता पुढची कोणती बँक आहे ते देखील सांगतो. त्याच्यामध्ये जरी तुमचं बँक खातं असेल तरी आता तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. यामध्ये पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे महाराष्ट्र बँक. महाराष्ट्र बँकेचा जर विचार केला तर यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. तीन हजार रुपयांची रक्कम देखील मिळू शकते. तसेच मे महिन्याची एक हजार पाचशे रुपये देखील हे तुमच्या बँक खात्यात आता येणार आहेत. काहींना एक हजार पाचशे तर काहींना तीन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप केला जाणार आहे. ही झाली तिसरी बँक. आता चौथी कोणती बँक आहे तर इकडे बघा, यामध्ये पुढील क्रमांकाची बँक म्हणजे बँक ऑफ बडोदा. आता या बँक ऑफ बडोदामध्ये जरी तुमचं खाते असेल तरी तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, कारण बँक ऑफ बडोदाचा जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात याही ठिकाणी सरकार पैसे सोडणार आहे. आता बऱ्याच कोट्यावधी रुपयांचा निधी आता या बँकेत देखील सरकारच्या माध्यमातून येणार आहे. तुमचं खातं असेल तर हा कोट्यावधी रुपयांचा निधी येईल. तुम्हाला तीन हजार रुपये हप्ता येईल किंवा एक हजार हप्ता येईल. लगेच तुम्हाला मेसेज आले की तुम्ही जायचं आहे, मेसेज आला की लगेच पैसे काढून आणू शकता. काहींना एक हजार पाचशे रुपये तर काहींना तीन हजार रुपयांचा मेसेज या बँकेत देखील येणार आहे. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारच्या वतीने आता जारी केलेला आहे. राज्य सरकारच्या वतीने सर्व काही रक्कम तुमच्या बँक खात्यात आता वर्ग केली जाणार आहे. तर अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार, त्या जिल्ह्यांची अपडेट तसेच कोणत्या तालुक्यात वाटप होणार आहे त्याबाबतचा व्हिडिओ काही तासात या चॅनलवरती येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकायचे आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट रोजची रोज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तसेच आता दुसऱ्या यादीत नाव आलं तर एक हजार पाचशे, पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये लक्षात घ्या. आता तीन हजार रुपये देण्याचं मुख्य कारण म्हणजे ज्यांना एप्रिलचा हप्ता मिळाला नव्हता त्यांच्या बँक खात्यात सरकार एप्रिलचा हप्ता देणार आहे. एप्रिलचे एक हजार पाचशे, टोटल मे महिन्याचे एक हजार पाचशे केले तर आपण तीन हजार रुपये ही रक्कम पाहायला मिळत होती. आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना मिळाली नव्हती, तर आधार कार्ड लिंक करा, ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. त्यामुळे काळजी करायची नाहीये. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. धन्यवाद.